कल्याण डोंबिवली महापालिकेच्या टिटवाळा हा पूर्णतः ग्रामीण भाग असून इथं अनधिकृत बांधकामाची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. गेले पाच महिन्यापासून सतत माझी अनधिकृत बांधकामाबाबतीत कारवाई सुरू आहे. वाजपेयी चौक ते स्टेशन एरिया हा जो मेन नागरिकांचा चालण्याचा रस्ता आहे, इथं अनेक दुकानदारांनी, अनेक फेरीवाल्यांनी पूर्णतः व्यापला होता. नागरिकांना यातून दिलासा मिळावा म्हणून नागरिकांनी वारंवार तक्रारी करत होत्या. माननीय आयुक्त महोदयांनी सर्वसामान्य नागरिक हाच केंद्रबिंदू समजून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याचे आम्हाला आदेश दिले होते. त्यानुसार आज जवळजवळ मी महानगरपालिका, आर टी ओ विभाग आणि स्थानिक पोलीस स्टेशन टिटवाळा ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही ही कारवाई केलेली आहे. या जे याच्यामध्ये एक बऱ्याच प्रमाणात मोठा फौजफाटा असून जे सी बी, पोकलंड सगळ्या गोष्टी आम्ही अवेलेबल करून इथं पूर्ण टीम उतरून ही कारवाई करतो आहोत आणि ही कारवाई सातत्याने अशीच राहणार आहे.
या अगोदर मात्र कारवाई का करण्यात आली नाही असा नागरिकांमधून प्रश्न आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नागरिकांना मला एकच म्हणायचं आहे, मागच्यांनी काय केलं नाही याच्यापेक्षा आत्ता जे होतं आहे याच्यावर बोलणं अधिक सोपं आणि या बाबतीत मी जी कारवाई केली या बाबतीत नागरिकांकडनं प्रतिक्रिया तुम्ही घ्या, कारण मी बोलणं योग्य नाही या बाबतीत. त्या नागरिकांना प्रतिक्रिया घ्या की नागरिकांना हे योग्य वाटलं किंवा नाही.
या कारवाईमध्ये सातत्य राहणार आहे का?
या कारवाईमध्ये सातत्य राहणार आहे, पण या पुढची कारवाई जेव्हा होईल आम्ही ती गोपनीय पद्धतीने करावी लागते, कारण कसं लोकांना माहीत पडतं येणार आहेत तर लोकं सावध होतात, त्यामुळे आम्ही त्या गोष्टी सांभाळूनच करणार आहोत.
बरं, या ठिकाणी अनेकदा शेतीमाल विकणारे शेतकरी अथवा आदिवासी बांधव देखील आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई करता येत नाही अशी माहिती आहे, तर त्यांच्यावरती कारवाई केली आहे का आता की नाही केली?
नाही, रस्त्यामध्ये जो कोणी येईल, नागरिकांचा फुटपाथ जो अडवेल त्याच्यावर आम्ही कारवाई करतो. त्यावेळेस आम्ही कुठल्याही प्रकारचं हे बघत नाही की हा आपला ग्रामीणवाला आहे, हा परप्रांतीय, या बाबतीत नाही. नागरिकांना रस्ता चालण्यासाठी व्यवस्थित असावा ही त्यामागची आमची भूमिका असेल.
तर ह्या जे काय आता ज्या शेड पाहिले तुम्ही अनधिकृतपणे शेड बांधले, त्यांच्या काय गुन्हा दाखल किंवा काय कार काय करणार आहे?
नाही, सध्या मी हे शेड तोडली आहे, याच्यानंतर जर पुन्हा त्यांनी बांधकाम केलं किंवा काय केलं तर यांच्यावर मी नक्कीच फौजदारी गुन्हा दाखल करणार.
खरं तर या कारवाईच्या निमित्ताने मी सर्वप्रथम कल्याण तालुका पोलीस स्टेशन आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सहाय्यक उपायुक्त प्रमोद पाटील यांचा आभार व्यक्त करतो, कौतुक करतो की पहिल्यांदा या पट्ट्यात एवढी मोठी कारवाई झालेली आहे. आणि खरं तर ही गरज होती, नागरिकांची मागणी होती. आमच्यासारख्या सामाजिक राजकीय पुढाऱ्यांची तर नेहमीच असते, पण सामान्य नागरिकांना जो त्रास होत होता तो मोठ्या प्रमाणात होत होता आणि तो कुठेतरी आता कमी होईल अशी आशा आज ही कारवाई वाट झाल्यावर असं वाटतंय. परंतु मी आपल्या प्रशासनामध्ये टी व्ही न्यूजच्या माध्यमातून एवढं सांगेन की ही कारवाई अशीच दर आठवड्याला झाली पाहिजे. त्याच्यासाठी आमच्यासारख्या राजकीय पक्षांचं जे जे तुम्हाला पाठबळ लागेल ते निश्चित तुम्हाला मिळेल. कोणाच्या पोटावर पाय देण्याचा उदा हेतू तर आमचा किंवा महानगरपालिकेचा पण नसेल, परंतु त्यांच्यासाठी कुठेतरी जागा द्यावी किंवा त्यांनी जर अनधिकृत टपरी लावली असेल, काय असेल, तर ती आपली जहागीर म समजू नये, कधीतरी नागरिकांचा पण विचार करावा. आता ही कारवाई झाल्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहेत त्यांना देखील विनंती आहे की जो फुटपाथ आहे तो लगेच त्वरित रिपेअरिंग करावा, जेणेकरून तो लोकांना चालता येईल. जर फुटपाथच चालला नाही, कारण की फुटपाथ बऱ्याच ठिकाणी डॅमेज झालेला आहे, तो जर चालला नाही तर तिथे परत फेरीवाले बसतील. त्यातल्या दहा टक्के जर मोटरसायकली जर तुम्ही बघितल्या तर ह्या टिटवाळ्यातल्या असतील, बाकीच्या सगळ्या बाहेरच्या आहेत. त्याच्यामुळे यांच्यावर पण कारवाई होणं अपेक्षित आहे. मला वाटतं पी I Thakur साहेब होते तेव्हा कारवाई झालेली, अशीच कारवाई कुंभार साहेबांच्या कारकिर्दीत होईल. त्यांना जे काय पाठबळ लागेल ते आम्ही निश्चित देऊ. परंतु इथे पे अँड पार्किंगचा पण समविषम तो पण पी वन पी टू तो पण देखील झाला पाहिजे. तसा प्रस्ताव कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला टिटवाळा पोलीस स्टेशनने पाठवलेला आहे, त्याच्यावर देखील महानगरपालिकेने त्वरित कारवाई करावी.